मेळघाटातील लहान मुलांच्या पोटात डंबा डागण्या देण्याच्या अघोरी प्रथेविरुद्ध धडक मोहीम. मेळघाटातील अतिशय दुर्गम भाग, रस्ते खराब, जेवणाची गैरसोय, खूप धडपड करून मिळणारं एक वेळचं जेवण, सोबत भेळ, बिस्किटे यांचाच पोटाला आधार. आठ ते दहा गावे ओलांडून कुठेतरी एखाद्या ठिकाणी मिळणारा चहा मिळतो. मोबाईलला रेंज मिळते, कुठे मिळतच नाही. संपर्क करायला अनंत अडचणी. या सर्व अडचणीवर मात करीत लहान भूक सर्व विसरून काम करणारे नंदिनी जाधव, भगवान रणदिवे, श्रीकृष्ण धोटे हे महाराष्ट्र अंनिसचे कार्यकर्ते सतरा मार्च पासून मेळघाटातील आदिवासींच्या प्रबोधनासाठी सुरू झालेल्या मोहिमेतील सहभागी कार्यकर्त्यांचा रोजचा दिनक्रम. आतापर्यंत चाळीस गावात प्रबोधनाचे कार्यक्रम झाले आहेत. तीन कार्यक्रम शाळेत, तीन कार्यक्रम गावात असे रोज सहा ते सात कार्यक्रम सुरू आहेत. सकाळी सातला बाहेर पडले की रात्री अकरा वाजताच रूमवर परत येणार. असं खूप धावपळीचं प्रचंड दगदग सहन करून प्रबोधनाची ही चळवळ आपले आणि साथी राबवित आहेत. याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आदिवासी भागातील लोकांपर्यंत पोहोचणे खूप महत्त्वाचे आहे. आतापर्यंत असे कार्यक्रम त्यांच्या गावात झालेच नाही. आदिवासी भागातील लोक.